नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शिक्षकांकरता मोठी आनंदाची बातमी. या शिक्षकांना मिळालं मोठं गिफ्ट. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते शुक्रवारी महाराष्ट्रातील सहा शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. यात डॉक्टर शेख मोहम्मद वकीउद्दीन शेख हमीदुद्दीन, जिल्हा परिषद हायस्कूल, अर्धापूर, नांदेड, सोनिया विकास कपूर, Atomic Energy Central School Number 2, Mumbai, doctor Sandipan Gurunath Jagdale, Dayanand College of Arts, Latur, doctor Nilakshi Jain, Shah and Anchor कच्ची अभियांत्रिकी महाविद्यालय, मुंबई, प्राचार्य पुरुषोत्तम पवार, SVPM Institute of Technology and Engineering, Baramati आणि कौशल्य विकास क्षेत्रातील अनिल रामदास जीपकाटे, संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर यांचा समावेश आहे. देशातील 45 शालेय शिक्षकांचा सन्मान. मित्रांनो, मुर्मू यांनी देशातील 45 शालेय शिक्षक, 21 उच्च शिक्षण आणि 16 कौशल्य विकास क्षेत्रातील शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. शिक्षण मंत्रालयाच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुकांत मुजुमदार, जयंत चौधरी, शिक्षण मंत्रालयाचे सचिव संजय कुमार, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचे सचिव देवाश्री मुखर्जी उपस्थित होते. पुरस्काराचा उद्देश काय? मित्रांनो, या पुरस्काराचा उद्देश शिक्षकांचे समर्पण, नाविन्यपूर्ण कार्यपद्धती आणि विद्यार्थ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचा गौरव करणे हा आहे. मागील काही वर्षापासून या पुरस्काराची व्याप्ती वाढवण्यात आली आहे. शिक्षकांचे योगदान भारताला सुपर पॉवर बनवेल, असं मुर्मू यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, राष्ट्रपती मुर्मू यांनी बोलताना आचार्य देवो भव असा शिक्षकांचा उल्लेख करीत त्यांचे समाजातील सर्वोच्च स्थान अधोरेखित केले. शिक्षक मुलांमध्ये आत्मसन्मान आणि सुरक्षितता जागवितात, त्यांचे यश हेच शिक्षकांचे खरे बक्षीस आहे, असे त्या म्हणाल्या. सावित्रीबाई फुले यांच्या योगदानाचा उल्लेख करत त्यांनी मुलींच्या 43% नोंदणीबद्दल समाधान व्यक्त केले. भारताला कौशल्याची राजधानी आणि सुपर पॉवर बनवण्यात शिक्षकांची भूमिका निर्णायक आहे, असे त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.